पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, नव्या नियमामुळे बदललं पेन्शनचं गणित. सव्वीस जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. बऱ्याच काळापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून एन पी एस रद्द करून जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची मागणी केली जात होती, पण सरकारने मध्यम वर्ग मार्ग स्वीकारला आणि unified pension system U P S लागू केली. आता लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांचे फायदे लक्षात घेऊन कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने डी ओ पी टी एका मोठा निर्णय घेतला आहे. वार्षिक वेतनवाढीच्या फक्त एक दिवस आधी म्हणजेच तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. नवीन नियमानंतर त्यांना पेन्शनच्या मोजणीसाठी नॅशनल इन्क्रीमेंट मिळेल. थेट परिणाम त्यांच्या पेन्शनवर होईल. सोप्या भाषेत समजून घ्या. सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वर्षातून दोनदा वाढ होते. पहिला एक जानेवारीपासून लागू होता आणि दुसरा एक जुलैपासून लागू होतो. पण कर्मचाऱ्यांची नियु निवृत्ती एकतीस डिसेंबर आणि तीस जून रोजी होते. अशा परिस्थितीत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी आणि एक जुलैपासून लागू होणाऱ्या लाभापासून वंचित ठेवण्यात आले. पण आता महागाई भत्त्यात वाढ करण्याचा फायदा कर्मचाऱ्यांना नॅशनल इन्क्रीमेंटद्वारे दिला जाईल. हा बदल का आवश्यक होता? केंद्रीय नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार सहा अंतर्गत वार्षिक वेतनवाढीची तारीख एक जुलै निश्चित करण्यात आली होती. नंतर दोन हजार सोळामध्ये नियम बदलण्यात आले. एक जानेवारी आणि एक जुलै ह्या आधारावर दोन वेतनवाढ निश्चित करण्यात आल्या. परंतु यामध्ये तीस जून किंवा ती एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना फक्त एक दिवसाची वेतनवाढ चुकली याचा त्याच्या पेन्शनच्या रकमेवर परिणाम होईल. दोन हजार सतरामध्ये मद्रास उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर या प्रकरणाने लक्ष वेधले. यामध्ये एका कर्मचाऱ्याला पेन्शनसाठी काल्पनिक वाढ देण्यात आली. डी ओ पी टीकडून कार्यालयीन निवेदन जारी. दोन हजार सतरा नंतर अनेक कर्मचाऱ्यांनी हा मुद्दा न्यायालय आणि न्यायाधिकरणासमोर उपस्थित केला. अशा कर्मचाऱ्यांना पूर्ण वर्षाच्या सेवेच्या आणि चांगल्या कामगिरीच्या आधारावर काल्पनिक वेतनवाढ मिळावी असा निर्णय दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिला. यानंतर दोन हजार चोवीसमध्ये इतर समान प्रकरणांमध्ये देखील हा निर्णय लागू करण्यात आला. आता डी ओ पी टीने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या ऑफिस मेमोरंडमच्या आधारे सर्व पात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लाभाचा हा नियम लागू करण्यात आला आहे. अशा कर्मचाऱ्यांना लाभ मिळेल. डी ओ पी टीच्या मेमोरंडमनुसार ज्या कर्मचाऱ्यांची निवृत्ती तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी होत आहे त्यांना पेन्शन मोजणीसाठी एक जुलै किंवा एक जानेवारी रोजी देय वेतनवाढ मिळेल. जर कर्मचाऱ्यांनी निवृत्तीपर्यंत आवश्यक सेवा पूर्ण केली असेल आणि त्याचे काम आणि वर्तन समाधानकारक असेल तर हा लाभ उपलब्ध असेल. काल्पनिक वेतनवाढ फक्त पेन्शनच्या मोजणीसाठी असेल, इतर को कोणताही निवृत्ती लाभ उपलब्ध होणार नाही. पेन्शनची गणना कशी केली जाईल? कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या मूळ पगाराच्या आणि सेवा कालावधीच्या आधारावर पेन्शनची गणना केली जाते. हे केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम दोन हजार एकवीसमध्ये नमूद केले आहे. उदाहरणार्थ, जर एखादा कर्मचारी तीस जून की रोजी एकोणऐंशी हजार रुपये पगारासह निवृत्त झाला आणि एक जुलै रोजी त्याला दोनशे रुपयाची वेतनवाढ मिळणार असेल, तर पेन्शनची गणना एकोणऐंशी ह हजार रुपयावर नव्हे तर एक्क्याऐंशी हजार रुपयाच्या पगारावर आधारित असणार आहे. लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना होईल फायदा. नॅशनल इन्क्रीमेंट फक्त मासिक पेन्शनची गणना करण्यासाठी वापरले जाईल. ग्रॅज्युएटी, रजा रोख रक्कम, पेन्शन कम्युटेशन, मूल्य अर्जितता किंवा अर्धवेतन, रजेचे रोख रक्कम आणि गट विमा योजनेची पेमेंट यासारख्या इतर सेवानिवृत्ती लाभांना लागू होणार नाही. त्याची गणना कर्मचाऱ्यांच्या प्रत्यक्ष शेवटच्या पगारावर आधारित असेल. नियमामधील बदलामुळे लाखो केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे. यामुळे त्यांच्या संपूर्ण वर्षाच्या योगदानाचा सन्मान होतो आणि निवृत्तीनंतर त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होते.